आम्ही आता चाललोय महाराजांचं दर्शन घ्यायला भंडारा डोंगराव. काय ते बघवत नाही राव मला, आणि मी ते दाखवू पण शकत नाही एवढं असं अशा प्लॅटफॉर्मवर की तिथं बाई सगळे बघत आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण वाजलेलो आहे 9 आणि आत्ता मी चाललेलो आहे आपल्या टायरची हवा कमी आहे आणि नेमकं ना डिझेल पण माझ्या गाडीत कमी झाले. म्हणजे ऑलरेडी ना ते इंडिकेशन लागतं की डिझेल टाकायचं नाही का, असं येलो साईडचं. आणि जरा दाढी कटिंग करून येतो जरा म्हटलं. काल आम्ही गेलतो घाटात सास कमानला, त्यावेळेस आमची बारी झाली होती 11:95 काहीतरी. आणि पंपावर CNG चालू आलं ना, त्यापासून गाड्यांची जास्त गर्दी व्हायला लागली. CNGची लाईन आहे अख्खी आणि डिझेलची लाईन ही आहे. आपल्या पुढं काय 3 गाड्या आहे फक्त. आज बाहेर जायचा प्लॅन होता खरं तर, पण काय आलं आज घरचे जरा फादर आजारी असल्यामुळे आहे ना मला घरी थांबायला लागलेलं आहे. आता मला ते नेमकं टॉयलेट चेअर आहे ती घ्यायची, ती डिझेल टाकू, डिझेल टाकल्यानंतर आहे ना दाढी कटिंग करू आणि मग घरी जाऊ. 2442 रुपयाचं डिझेल भरलं बसलंय. नेमकं यांची लाईट गेली पंपावरची, त्याच्यामुळे ना एक कांड राहिली. आता मग आता आणि 2600-2700 100% गेला असता डिझेल आत्ता. आता किती नंबर आहे? अय कटिंग करायचे तुम्हाला, दाढी कटिंग करायची. बोलो जुबा केसरी भैया, कैसे हो?
तुम्हारे चक्कर में मेरा वायरल होता जा रहा है.
2000 years later.
Toilet chair आणली, मेडिकलमध्ये गेलो डायरेक्ट गावात, साधारण 1500 रुपयाला भेटली. म्हणलं परत दुसरे कटिंग करण्यापेक्षा हे चांगलं आहे म्हणलं जरा आहे ना, त्याला कवर बिवर चांगला आहे, कामाला येईन कधी पण नंतर. दादा, दादाची रूम, दादाची रूम आहे अख्खी. दादा तुझं पातळ झाला रे, कमजोर झाला. कुठल्या अँगलनी कमजोर? चांगला फुगला की चांगला चांगला टॉम्बे आहे तू. तर आहे ना नेमकं आहे ना आमच्या वडिलांना जास्त आजारी आहे, जास्त ना थोडं आहे, दाखवता येत नाही. नेमकं दादा मी सोबत आहे वरच्या आमच्या रूममध्ये.
घरचे सगळं थांबलं थोडं वेळ. फादरला जेवाय वगैरे चारलं, सगळं चारलं, औषध वगैरे सगळी लावली. आणि आता 2 वाजल्या जवळपास. आम्ही आता चाललोय महाराजांचं दर्शन घ्यायला भंडारा डोंगराव. भंडारा डोंगराव जाऊ, महाराजांचं दर्शन घेऊ. लवकर लवकर बरं व्हावं. काय ते बघवत नाही राव मला, आणि मी ते दाखवू पण शकत नाही एवढं असं अशा प्लॅटफॉर्मवर की तिथं बाई सगळे बघत आहेत. सार्थक आहे तिथं हरितेच्या गोट्यावर, त्याला घेऊ आणि जाऊ मग सरळ भंडारा डोंगराव. भंडारा डोंगरावर इथं गाडी लावा जागा भेटली. आज गुरुवार रे, पण एवढी गर्दी नाही बरं का जेवढी युज्वली असती. आणि आज खरं तर मला ब्लॉग बनवायची इच्छा नव्हती, पण काय आलं की जरा म्हटलं करू परत स्टार्ट, नाही तर परत आपला ना हे होतंय मग जम्बलिंग होतंय लई. म्हणून मी 1 जूनला आहे ना आमच्या वडील आजारी होते, त्याच्यामुळे मी ब्लॉग नाही टाकला. बऱ्याच पोरांनी मला मेसेज केले इंस्टाग्रामवर, व्हॉट्सअपवर, जे ओळखीची आहे ती त्यांनी म्हणलं की ब्लॉग नाही टाकला, ब्लॉग नाही टाकला, की ते कारण होतं. पण अजून जरा म्हणलं महाराजांचं दर्शन घेऊ म्हणून आलो खास सार्थकांनी. भंडारा डोंगरावर आलो ना, खरं भारी वातावरण आहे, एकदम पीसफुल आहे. ते झाड आहे ना तिथं, तिथं भारी आहे. तिथं बसायला पण एकदम चांगलं सर्कल वगैरे बनवून झालेलं आहे. आणि या साईडला मंदिराचं काम चालू आहे अजून. मंदिरात जुनं मंदिर मोडणार आहे आणि नवे मंदिर बांधणार आहे, असं काय ते प्लॅनिंग आहे. आणि ते अजून एक मंडप होता, त्याला एक स्टेंट होता बरं का. बघा हे लेवलला हे तोडलंय ना, एवढं लेवलला होतं. आता इथं खड्डा केला एवढा मोठा. आता इथं हे मंदिरचं काम चालू आहे ना, मला वाटतंय समोर स्पेस ठेवत असते ना. आणि हे ते मंदिर हे झाड आहे, तिथं बसून महाराजांनी गाथेची रचना केली ती आपण लय वेळा दाखवलेली आहे ब्लॉगमध्ये.
रविवार आहे नेमका, बरेच लोक आता परत यायला लागले बघा. रश वाढायला लागलेला आहे. लोकांनी यायला पाहिजे पण हे करायला नाही पाहिजे राव. इथं पण लय कचरा होता माहिती आहे साईडला. या आहे ना मुरुम ढकलला याच्यावर आणि असे लेवल केले कचरा बजवायला.
हम्म.
फक्त हे हे टाळायला पाहिजे लोकांनी फक्त एवढंच. अदरवाईज चांगलं आहे, डेव्हलपमेंट पण चांगली, रोड पण चांगले, सगळे चांगले. आणि मंदिराचं काम पण चांगलं करण्यात आलेलं आहे बघा, चालू आहे अजून. आणि याला आहे ना गव्हर्नमेंट नाही मदत करत जाऊन, ह्यांनी हे केलेलं आहे लोकांच्या नाही देणगीतून चालू आहे अजून.
देणगीतून.
गव्हर्नमेंटने जर मदत केली लय मोठं मंदिर बांधतील मग. हा, आणि या साईडला दक्षिणा मार्ग आहे, असा फिरून पण जाते आपल्याला असं राऊंड तिकडं डायरेक्ट गाडी तिकडं ती बरं ऑफिसपर्यंत त्यांच्या.
हम्म.
आणि इथं गोशाळा बिशाळा आणि टॉयलेट बिलेट बांधलेले भारी इकडं. पावसाळ्यात भंडारा डोंगराचा व्ह्यू एक नंबर आहे. माझ्याकडे एक रील आहे, त्यावेळेस मी नवीन नवीन ड्रोन घेतला होता, असला भारी रील काढली होती ना. आऊन सकाळ धरून जेवलं पण नव्हतं, नाश्ता पण नाही केला अजून मी, फक्त चहावर आहे. म्हणलं भंडारा डोंगराचे ना, भंडारा डोंगरापाशी आलेलो आहे तर भंडारा रेस्टॉरंटमध्ये काहीतरी खाऊन जाऊ तरी. त्यांच्याकडे सँडविच नाही तर ना पनीर चिल्ली खाऊन जातो आणि कॉफी पी पहिली. तू घ्या ना सारखं दादा,
मी जेवून आलोय.
भारी करते.